ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे कोल्हापूर जिल्ह्यात महारक्तदान शिबिराचं आयोजन. कोल्हापूर येथील स्वस्वरूप संप्रदाय कोल्हापूर जिल्हा सेवा समिती व जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नानिजधाम महाराष्ट्र यांच्या वतीनं कोल्हापूर शहरासह जिल्ह्यात विविध ठिकाणी 10 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या कालावधीमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन जिल्ह्यामध्ये करण्यात आलं आहे. शासकीय रक्तपेढ्यांमध्ये रक्त संकलन करून गरजू रुग्णांना मोफत रक्त दिलं जाणार आहे. शनिवारी 10 रोजी मसोबा हॉल कळंबा, मंगेश्वर मंदिर उचगाव, ग्रामपंचायत कार्यालय मडिलगे. रविवारी 11 रोजी दत्त मंदिर तानाजी चौक कोरोची, सोळांकूर ग्रामीण रुग्णालय, महादेव सांस्कृतिक हॉल पोर्ले तर्फ बोरगाव, प्राथमिक आरोग्य केंद्र कळे, काशीलिंग मंगेश्वर हॉल कसबा बावडा. सोमवारी 12 रोजी गुरुकनक महाराज मठ लिंबू चौक इचलकरंजी, श्री बिरदेव मंदिर पुलाची शिरोली, भारत मंदिर सभागृह गांधी मैदान जवळ कोल्हापूर, श्रीराम मंदिर शिरोळी बुद्रुक. मंगळवारी 13 रोजी गणेश मंदिर राधानगरी, 17 रोजी दत्त मंदिर चंदगड, दिनांक 18 रोजी श्री विठ्ठल बिरदेव मंदिर पट्टणकोडोली, नरसिंह मंदिर लाटवडे, ज्योतिर्लिंग मंदिर शिरगाव, निनाई मंदिर बोरिवडे, हनुमान मंदिर सातवे सावर्डे, मंगेश्वर मंदिर उचगाव, मालेवाडी शाहूवाडी, विठ्ठल मंदिर सरोळी, प्राथमिक आरोग्य केंद्र जयसिंगपूर, महाकाली मंदिर महागाव. दिनांक 19 रोजी पन्हाळा नगर परिषद हॉल, भैरवनाथ मंदिर डोनोली, दिनांक 20 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र म्हाकवे, दिनांक 22 रोजी महर्षी शिंदे कॉलेज साळवण, दिनांक 23 रोजी गोमाता मॉल गारगोटी, दिनांक 24 रोजी विठ्ठल मंदिर मलकापूर, दिनांक 25 रोजी श्री बिरदेव मंदिर टोप, प्राथमिक आरोग्य केंद्र पडळ, हनुमान मंदिर पाचकटेवाडी, मराठी शाळा नांदगाव या ठिकाणी होणाऱ्या रक्तदान शिबिरामध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येने रक्तदान करण्याचे आवाहन जिल्हा सेवा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. फेब्रुवारी मार्च या महिन्यात सर्वत्र रक्ताचा तुटवडा निर्माण होत असल्याने रुग्णांची गरज लक्षात घेऊन जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान व स्वस्वरूप संप्रदाय कोल्हापूर जिल्हा सेवा समितीच्या वतीनं जिल्हाभरात 10 ते 25 फेब्रुवारी या कालावधीमध्ये विविध ठिकाणी हे महारक्तदान शिबिर 34 कॅम्प आयोजित करण्यात येणार आहेत. या शिबिरामध्ये जवळपास 4000 पेक्षा जास्त रक्तदात्यांचे रक्तसंकलन होईल अशी माहिती जिल्हा अध्यक्ष कृष्णात माळी यांनी दिली. तसेच या शिबिरामध्ये नागरिकांसह तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा सेवा समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष कृष्णात माळी, जिल्हा निरीक्षक आप्पासाहेब गुंड, मुख्यपीठ जनगणना प्रमुख बलराज पाटील, प्रसिद्धी प्रमुख शोभा धनवडे, सचिव रमेश लोकरे, युवा प्रमुख अमोल पाटील, बिन प्रमुख अजित पाटील, विशेष कार्यवाहक मधुकर बाबर, कृष्णात पाटील, आप्पासाहेब कोणे, प्रोटोकॉल अधिकारी MR Patil, Vijay Dhanawade, Subhash Sutar, पीठ ब्रिगेडियर दिलीप कोळी, मनीषा मगदूम, पीठ महिला निरीक्षक सीमा पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी पूजा पाटील, इचलकरंजी.